नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner Marathi मध्ये. आज आपण बघणार आहोत अगदी आगळा वेगळा मेनू, कुणीही बनवू शकेल पहिल्या प्रयत्नात अशी लाटून केलेली मेथीची भाजी घालून बाजरीची भाकरी आणि तुरीच्या दाण्यांची अशी चटपटीत भाजी, जी की माझी हिवाळ्यातली सगळ्यात आवडीची भाजी आहे. बाजारात छान तुरीच्या शेंगा विकायला आल्या आहेत, त्यामुळे मी घेऊन आले होते. सगळ्यात पहिल्यांदा तुरीच्या शेंगा सोलून घेतल्या आहेत. हिवाळ्यात बाजारात इतक्या ताज्या ताज्या भाज्यांनी सगळं लगबग झालेली असते, त्यामुळे जे काही दिसेल ते घेण्याचा मोह काही आवरत नाही. आणि ही भाजी म्हणजे माझी सगळ्यात आवडीची भाजी आहे. अगदी कुकरच्या एका शिट्टीत बनवून तयार होते, भातासोबत सुद्धा ही खूप छान लागते. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घातलंय, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग घालायचं आणि कांद्याची पात घेतली होती मी, तिचा पांढरा भाग जो असतो पुढच्या कांद्याचा तो घातलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा चार ते पाच पातीचे कांदे मी घेतले होते ते घालायचे. त्यानंतर ताजी लसणाची पात मिळते, असे ताज्या लसणाच्या पातीचे सुद्धा दोन ते तीन कांदे घेतले होते. ती ताजी लसणाची पात मी बारीक चिरून घातलेली आहे. सोबतच एक छोटा चमचा मी अद्रकाची पेस्ट घातली. ताजी लसणाची पात जर तुमच्याकडे मिळत नसेल तर तुम्ही लसण आणि अद्रक या जागी वापरू शकता. माझ्याकडे होती म्हणून मी घातली, कारण त्याची चव खूप छान लागते. एक चमचा मी घातलेले आहे धनेपूड आणि एक चमचा इथं घातलेला आहे मी लाल तिखट. हळद घालायची आहे पाव चमचा. मसाले करपू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि याला छान असं परतून घ्यायचं या प्रकारे. कांद्याची पात जर तुम्हाला मिळाली नाही तर त्या जागी तुम्ही कांदा वापरू शकता, लसणाच्या जागी लसणाच्या पातीच्या जागी लसूण वापरू शकता. त्यानंतर दोन मोठे टोमॅटोची मी प्युरी बनवून घेतली होती ती घालायची. टोमॅटोची प्युरी छान अशी या भाजीमध्ये परतून घ्यायची, तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायची. या प्रकारे तुम्ही बघू शकता टोमॅटोची प्युरी व्यवस्थित शिजण्यासाठी इथं मी अर्धा चमचा म्हणजे पूर्ण भाजीचंच मीठ घातलंय. टोमॅटोची प्युरी छान परतून झाली आहे, सगळे मसाले व्यवस्थित परतले आहेत, सुंदर रंग आलाय. या स्टेजला इथं आपल्याला घालायचे आहेत तुरीचे दाणे. एक मोठी वाटी भरून मी तुरीच्या शेंगा सोलून घेतल्यात ते घातलेले आहेत. कांद्याच्या पातीचा उरलेला हिरवा भाग मी इथं घातलेला आहे वरून. छानपैकी दोन मिनिट याला मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं या प्रकारे आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं, आपल्याला जर पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही दीड वाटी पाणू पाणी घालू शकता एक वाटी तुरीच्या दाण्यांसाठी. मला मीडियम किंवा घट्टसर अशी रबरबीत भाजी हवी आहे त्यामुळे मी एकच वाटी पाणी घातले. मी इथं दोन चमचे दोन पोह्याचे छोटे चमचे बेसन पीठ सुद्धा घातलं होतं, ते व्हिडिओमध्ये दाखवायला विसरले आहे. बेसन पीठ नक्की घाला, त्यामुळे भाजीचा घट्टसरपणा वाढतो. आणि शेवटला थोडासा गूळ घालून कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता बनवू आपण झटपट बाजरीची लाटून भाकरी. त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा तूप गरम करून घेतलंय. तूप गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी मेथी घातलेली आहे, यामुळे चव खूप छान लागते आणि भाकरी अजून पौष्टिक बनते.
तुमच्याकडे असेल तुम्ही नक्की घाला. आणि मी इथं घातलेलं आहे दोन कप पाणी. कप किंवा वाटी एकाच कुठल्या तरी भांड्याने तुम्ही मोजून घ्या. दोन कप पाणी घातल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आणि याला उकळी आल्यानंतर जेवढं आपण पाणी घातलं तेवढंच बाजरीचं पीठ घालायचं. पूर्ण उकळी येऊ द्यायची. त्यानंतर गॅस बंद करायचा. पीठ घातल्यानंतर गॅस बंद करायचा आणि या प्रकारे लाटण्याने हे पीठ फक्त मिक्स करून घ्यायचं. या पिठाला काहीही होत नाही, याच्या गुठळ्या वगैरे काहीच बनत नाहीत. फक्त हे आपल्याला पाण्यामध्ये बाजरीचं पीठ या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, दिसायला जरी तुम्हाला हे अवघड वाटलं तरी. आणि तुपामुळे अगदी मऊ लुसलुसीत ही बाजरीची भाकरी बनायला मदत होते. या प्रकारे फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे लाटण्याच्या साहाय्यानं. त्यानंतर जे आपलं लाटणं आहे, तुम्ही हवं तर चमच्याने सुद्धा मिक्स करू शकता, ते बाजूला काढायचं आणि एक दहा मिनिटं याला गॅस बंद करून असंच ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटं त्याची एक उकड काढून घ्यायची आहे आपल्याला. दहा मिनिटं झाल्यानंतर कढईतलं हे मिश्रण ताटात टाकून घ्यायचं आणि हात लावता येईल इतपत थंड झाल्यानंतर त्याला छान मळून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता मळून घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. याला असं मऊसूद बनवायचं, ज्यामुळे काय होतं आपल्याला भाकरी लाटायला व्यवस्थित लाटता येईल. जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याच प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनतं. एवढ्या दोन वाटी पिठामध्ये तुम्ही एक सात ते आठ ज्वारीच्या भाकरी आरामात लाटू शकता. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद पीठ हे मळून तयार आहे. त्यानंतर छोटासा असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. जशी आपण नॉर्मल चपाती किंवा पुरी बनवतो त्याच प्रकारे बनवायचा आहे. थोडासा बाजरीच्या पिठात हा बुडवून घ्यायचा आहे आणि मस्त या प्रकारे बाजरीची भाकरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सहजासहजी आपण ही लाटू शकतोय, कुठेही चिकटत नाहीये. तुम्हाला जर भाकरी करता येत नसेल आणि तरीही बाजरीची भाकरी खायची असेल तर उत्तम पर्याय आहे. तब्येतीसाठी सुद्धा आजकाल डाएटमध्ये बाजरी ज्वारी आपण इन्क्लूड करत आहोत. अगदी अशी पातळ लाटून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. लाटून झाल्यानंतर तव्यावर छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहे. चपातीपेक्षा याला भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. व्यवस्थित कपड्याने दाबून दाबून भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होते, बाजरीची भाकरी फुगायला व्यवस्थित मदत होते. या प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि छान भाजून झाल्यानंतर यावर तूप लावायचं. तुम्ही हवं तर लोणीसुद्धा लावू शकता आणि काहीही जरी नाही लावलं तरी या बिलकुल कडक बनत नाहीत. या प्रकारे तुम्ही बघू शकता किती छान ह्या बाजरीच्या भाकरी किंवा बाजरीच्या लाटून केलेल्या भाकरी छान फुगत आहेत. मस्त आणि जबरदस्त ट्रिक आहे. या सीझनमध्ये या प्रकारे मेथी घालून लाटून बाजरीच्या भाकरी नक्की तयार करून बघा. तुम्ही आपली इथं भाजी बनवू शकता, तुरीच्या दाण्यांची आमटी. या प्रकारे तीन शिट्ट्या मी घेतल्या होत्या आणि बेसन पिठामुळे अगदी भाजी मिळून आलेली आहे. भातासोबत सुद्धा किंवा चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत ही खूप छान लागते. या सीझनलाही एकदा तरी ट्राय करून तुम्ही नक्की बघा तुरीच्या दाण्यांची ही या प्रकारे भाजी. गरमागरम तुरीच्या दाण्यांची भाजी आपण लाटून केलेल्या बाजरीच्या भाकरी मी इथं ताट वाढून घेतलेलं आहे.
कांदा घेतलेला आहे पातीचा, ककडी, गाजर. थंडीच्या दिवसात कितीही भाज्या भरभरून बाजारात आलेल्या असतात, त्यामुळे काय काय खावं आणि काय नाही असं होतं, पण सगळंच अगदी चवीला छान लागतं. अगदी पोळीसारखी मौसूद ही बाजरीची भाकरी बनते. बऱ्याच जणांना कडक भाकरी आवडते, पण कधीतरी तुम्ही ही ट्राय करू शकता आणि येत नसेल भाकरी करता हा उत्तम पर्याय आहे. डब्यात सुद्धा ही अगदी तीन ते चार तास जर तुम्हाला टिफिनला द्यायची असेल तर आरामात टिकते. एकदा ट्राय करून नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.